हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन. हे मिळाले मला चाफ्याचे फुलं. हे मी सर्व पंचामृत तयार केले आहे. तसेच हळदी मिश्रित पाणी आहे, दूध आहे आणि पाणी आहे. हे मी स्वामींसाठी वस्त्र शिवले आहेत पिवळ्या रंगाचे, आपल्या स्वामींचा आवडता रंग. तसेच ही पूजेची भांडी स्वच्छ करून घेतली आहे. अशा पद्धतीने ही माझी पूजेची तयारी झालेली आहे स्वामींच्या. ही पूजेची भांडी अशी लखलख केली की आपली पूजा खूप छान वाटते. तर सर्वप्रथम मी काढत आहे रांगोळी. ही पूजा अशी वेगळी केली नाही तरी पण चालेल, पण माझी इच्छा होती की मांडायची पूजा म्हणून मी मांडलेली आहे. तुम्ही जिथं स्वामींची मूर्ती ठेवली तिथं जरी पूजा केली तरी पण चालते. सर्वप्रथम मी आधी रांगोळी काढून घेत आहे. तर सर्वप्रथम मी आधी स्वस्तिक काढून घेतले आहे. त्याला हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घेतल्या आहेत. अक्षदा वाहून घेतले आहे. त्यावर मी ठेवलेले आहे पाट. पाटावर ठेवून घेतले आहे मी वस्त्र. तर सर्वात प्रथम आपण ठेवूया समय प्रज्वलित करून घेऊया. समयांना मी तांदूळाच्या आधी आसन दिले आहे. आता सर्वप्रथम आपण आता समय आधी ठेवून प्रज्वलित करून घेऊयात. मी या ठिकाणी समय प्रज्वलित करून घेतलेले आहे. तसेच दुसरी देखील केली आहे. सर्वात आधी आपण समईंना हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करूया. तसेच दुसऱ्या समईला देखील मी हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण केलेले आहेत. फूल अर्पण करूया एक.
इथे मी देवतामण ठेवली आहे, त्यात आपण आता स्वामींना विराजमान करूया. तसेच सर्वात आधी मी स्वामींना पाण्याने अभिषेक केला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या जपाने अभिषेक करून घेतला मी. किती सुंदर क्षण आहे हा. अभिषेक करून घेतला स्वामी समर्थांचा. त्यानंतर मी सर्वात प्रथम आपण पूजेची सुरुवात करतो ती स्वामी स्तवनाने. मी या ठिकाणी स्वामी स्तवन वाचन घेतलेले आहे. तसेच मी गणपतीची अथर्वशीर्ष वाचले आहे. गणपतीचे अथर्वशीर्ष पूर्ण वाचून घेतले आहेत मी. तसेच मी पुरुषसूक्त संस्कृत याचे पठण केलेले आहे मी. तसेच श्रीसूक्त संस्कृतचे पण पठण करून घेतलेले आहेत. तसेच आता आपण जे पंचामृत, दूध, हळद मिश्रित पाणी आहे त्याने आपल्या स्वामींवर अभिषेक करून घेऊयात. सर्वात आधी सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप मी करतच आहे. अशा पद्धतीने पाण्याने आधी अभिषेक केला. तसेच पंचामृताने अभिषेक करतीये. त्या पंचामृतात साखर टाकली आहे, मध टाकलं आहे, तूप टाकलं आहे, दूध टाकलं आहे व दही टाकले आहे. अशा पद्धतीने आपण स्वामींचा पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. तर स्वामींचा प्रकट दिन आहे. स्वामी आपल्यासाठी या भूतलावर आले, तो दिवस आपण नक्कीच साजरा केला पाहिजे. तर अशा पद्धतीने आधी पंचामृताने मी अभिषेक केला. आता मी हळद मिश्रित पाण्याने अभिषेक करते स्वामींचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण चालूच आहे.
तसेच मी आता पाण्याने अभिषेक करून घेतला. स्वामींना स्वच्छ करून मी आता आसनावर ठेवले आहे. स्वामींचे आवडते हिना अत्तर या ठिकाणी मी त्यांना लावून घेते. हिना अत्तर लावले स्वामींना. तसेच हे ज्यांना मी वस्त्र शिवले होते स्वामींना, आपल्या स्वामींचा आवडता रंग पिवळा, तसे ते वस्त्र मी त्यांना घालून घेतले आहेत. मूर्ती इतकी छोटी आहे ना, त्याच्यामुळे ते वस्त्र मापाची वस्त्र त्यांची मिळत नाही, त्यामुळे मी स्वतः शिवले होते. आता सर्वात आधी आपण त्यांना सर्वात आवडीचे चाफ्याचे फुलं वाहून घेतले आहेत मी, स्वामींच्या अगदी आवडीचे. तसेच या ठिकाणी माझ्याकडे झेंडूचे फुलं होते, ते देखील मी येथे ठेवून घेतले आहेत.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
आपले स्वामी किती गोड दिसत आहेत. आपल्या स्वामींना कोणाचे दृष्ट नको लागायला. अशा पद्धतीने आपले स्वामी खूप छान दिसत आहेत. अशा पद्धतीने त्यांचा अभिषेक पूजा झालेली आहे.
आज मी बनवते आहे पुरणाचे दिवे. हे काही कंपल्सरी नाही आहे, पण माझी इच्छा होती की चैत्राची नवरात्र सुरुवात झाली, देवींना आपण पुरणपोळीचा नैवेद्य करतो, तसेच स्वामींना देखील पुरणपोळीचा नैवेद्य करतात. पुरणपोळी करण्यापेक्षा मला पुरणाचे दिवे करावेसे वाटले, त्यामुळे मी पुरणाचे दिवे करते. कोणाचा जर वाढदिवस असेल तर तितके आपण दिवे करतो. आता <laughs> स्वामींचा तर आपल्याला माहीत नाही, त्यामुळे मी आता इथे करणार आहे 11 दिवे करून घेणार आहे पुरणाचे. अशा पद्धतीने मी, आणि हे आयत्या वेळेस करायचे, कारण ते पुरण मग आधी करून ठेवले की सैल होते, त्यामुळे आयत्या वेळेस पुरणाचे दिवे हे मी करते.
स्वामी समर्थ समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्या फुलवाती करून घेतल्या होत्या, त्या मी आता यामध्ये एक एक अशा ठेवते. सर्व दिव्यांमध्ये मी फुलवाती ठेवून घेतली आहे. यात मी आता घालणार आहे शुद्ध तूप गाईचे. यात मी शुद्ध तूप टाकून घेतले आहे. अशा पद्धतीने मी दिव्यांना तूप घातले. आता आपण ते प्रज्वलित करून घेतले. अशा पद्धतीने मी आधी स्वामींची आरती केली, स्वामींना मुजरा केला, आपल्या देवांनासुद्धा सगळ्यांना पुरणाचे दिवे ओवाळून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने खूप सुंदर वाटत होते ते दिवे. नंतर ओमने सुद्धा स्वामींना तसे देवांना ओवाळले. शिवाय नव्हता, तो स्कूलमध्ये गेलेला.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर आम्ही गेलेलो केंद्रात. किती सुंदर रांगोळी काढली होती. स्वामींचे दर्शन घेतले. इतकं सुंदर वाटत होतं तिथं. खूप सुंदर सुखद अनुभव. खूप छान दिसत होते स्वामी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.